जत तालुक्यात पावसाने लावली दमदार हजेरी. कायमच दुष्काळ भाग म्हणून ओळखलं जाणारं जत तालुका, जत तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याचं चित्र पाहावयास मिळतं. अनेक शेतकऱ्यांचे या पावसामुळं अतोनात नुकसान झाले आहे. सलग 3-4 तास पाऊस पडल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतातील असलेलं पीक मात्र उद्ध्वस्त झाले. काढणीला आलेले बाजरी, मका व इतर पिके पावसाच्या पाण्यात वाहून गेल्याचं चित्र पाहावयास मिळालं. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. जत शहर, मुचुंडी, कोळगिरी, मेंढीगिरी या परिसरातील शेतातील बांध फुटून शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहेत. मेंढीगिरी येथील रावसो बिराजदार या शेतकऱ्यांच्या शेतातील शेततलाव फुटून 2 एकर द्राक्ष बागेचं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले चित्र दिसून आले. लक्ष्मण काखंडिकीसह मी Milind Waghmare, Mind Light Media.